नमस्कार, मी दीपक साळुंके, Balak Seva Mandal सार्वजनिक Ganeshotsav मंडळ कुर्ला बाबूराव मोरे चौक अध्यक्ष. गेले पन्नास वर्ष आम्ही या गणपतीची स्थापना केली होती. यावर्षी पन्नास वर्ष आहे आणि मोठ्या जल्लोषमध्ये हा सण साजरा करत आहे. मूर्ती पण ह्यावर्षी आकर्षक आहे, देखावा आकर्षक आहे आणि ह्यापुढे पण आम्ही असंच करण्याचा प्रयत्न करू आणि पूर्ण जल्लोषमध्ये असणार आम्ही. दहा दिवस आनंदमय वातावर वातावरण असणार आहे. सांस्कृतिक कार्यक्रम आहे, शिबिर आहे, दिव्यांग आज आज स्पर्धा झालेली आहे. अजून लहान मुलांचे सा ह्यांचा सा स्पर्धांचा कार्यक्रम असतो दरवर्षी.
स्पर्धा, नाच आहे, डान्स आहे,
भजन भजन असतं भजन असतं एक दिवस, असा दहा दिवसाचा उपक्रम असतो.
मुलींचा मुलींचा डान्स पण सांगा.
एका लहान छोट्या मुलींनी आणि महिला मंडळांनी एक डान्स केलेला आहे. एका दोन दोन अडीच तासाचा कार्यक्रम आहे, तो पण आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहे यावर्षी. आणि दरवर्षी आम्ही मेडिकल क्लॅम्प कॅम्प घेतो, डोळ्याचं हे शिबिर, डो आरोग्य शिबिर घेतो आम्ही.
शिबिर.
असे वर्षभर आमचे उप उपक्रम चालू असतात. यावर्षी पन्नास वर्ष असल्यामुळे मोठ्या प्रमाणात जरा साजरा करण्याचा प्रयत्न करत आहोत आम्ही.
आमचं हे मंडळ ओम बजरंग क्रीडा मंडळ याचे प गणपती बाप्पाचे पन्नासावं वर्ष पूर्ण होत आहेत. आम्ही खूप आतुरतेने वाट पाहत होतो आणि हे दहा दिवस कसे जातील समजणार नाही, पण आम्ही महिला मंडळांचे पण कार्यक्रम वगैरे व आयोजित करणार आहोत.
आमचा आज गौरीचा हळदी कुंकू आहे, त्यामुळे आम्ही सगळ्याजणी बायका उत्साह करून तयार होऊन देवीचं हे करतोय.
कसं वातावरण असतंय घरामध्ये गणेशोत्सवामध्ये?
खूप भारी, म्हणजे असं उत्साहक असतं सगळं.
Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया.